नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, आम्ही तळेगाव दाभाडे पोस्टामध्ये RD अकाउंटमध्ये महिला प्रतिनिधी एजंट थ्रू पैसे भरायचो, तर त्या एजंटनी आमच्याकडून पैसे घेऊनही तिथं पैसे भरले नाही. जसं की काही महिलांचे 9 महिने, काहींचे 10 महिने, असे बऱ्याच जणांचे पैसे भरले नाही आणि ते पैसे घेऊन जायला तिचा पुतण्या येऊन पैसे घेऊन जायचा आमच्याकडून, पण तिने पैसे भरलेले नाही हे नंतरून आम्हाला कळलं. आणि तिने कधी आम्हाला कार्ड आणि पासबुक आमच्याजवळ कधीच दिले नाही. आम्ही पोस्टात विचारल्यावर पोस्टसुद्धा तिचीच चुकी सांगते आणि तिच्याकडे गेल्यावर ती सांगते की ही सगळी पोस्टाचीच चुकी आहे म्हणून. आणि ज्यांच्या मॅच्युअर्ड झाल्या पॉलिसी किंवा ज्यांनी FD केलं त्या मॅच्युअर्ड झाल्या, ते पैसे त्यांना विश्वासात घेऊन आज तिच्याबरोबर सगळ्यांचे तळेगावात एकदम घरच्यासारखे संबंध होते, त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे त्यांनी पैसे घेतले आणि ते पैसे सुद्धा 2 लाख, कुणाचे 5 लाख असे घेऊनही ते पैसे सुद्धा ती देत नाहीये. आणि ती म्हणते की तिने आमच्यासमोर रजिस्टरमध्ये फक्त लिहून तिच्या हाताने घेतले, ते पण आम्ही स्वतः मागितले तिच्याकडे पासबुक अपडेट केले, एवढ्या एवढ्या महिन्याचे कमी आहेत त्यांचे तिने लिहून घेतले आहे की एवढ्या एवढ्या महिन्यांचे पैसे मी जेव्हा कधी माझ्या सुनेची, ते पण सुनेची जमीन विकली की मी पैसे देईल. आणि ती तिच्या घरी विचारायला गेल्यावर ती चांगल्या भाषेत बोलत नाही. ती म्हणते की जेव्हा कधी विकन तेव्हा मी देईल, तुम्हाला काय करायचं ते करा माझं. कारण की प्रत्येक महिला ही पोस्टात पैसे भरते, ती सामान्य महिला असते, ती पैसे आपली सेव्हिंग व्हावी म्हणून भरत असते. जरी 1 रुपया जरी असेल किंवा 1 लाख असेल तरी ही चोरीच असते, 1 रुपया जरी असली तरी. आज ही जी महिला आहे ही शिवण काम करते आणि 500 रुपयाचं तिचं खाते. आज तिच्यासाठी 14 महिन्याचे जरी पैसे नाही भरले तिच्यासाठी खूप मोठी रक्कम आहे ही. तर आम्हाला काही तर योग्य न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार असं सांगितल्यावर ती म्हणते तुम्हाला काय करायचं ते करा, मी महिला दक्षता समितीत आहे, मोठमोठ्या राजकारण्यांची नावं घेते की प्रत्येकजण मला सपोर्ट करतंय म्हणून. मग राजकारणी जर तिला सपोर्ट करत असेल तर सामान्य लोकांना पण त्यांनी न्याय दिला पाहिजे.
आम्ही जेव्हा तिच्या घरी गेलो पोस्टाचे कार्ड आणायला, त्या टायमिंगला ती म्हणजे बोलते की इथे येऊन बडबड करू नका, मला जर काय झालं तर तुमचे पैसे कोण देणार, मला अटॅक येईल वगैरे किंवा मी आत्महत्या करते, असे आम्हाला बोलत होते तिथे जाऊन. त्याच्यामुळं आम्ही हे केलं, म्हणजे आम्ही तिथून पुस्तक घेऊन पोस्टात गेलो आणि अपडेट केलं. त्यावेळेस आम्हाला समजलं की एक एक वर्षाचे पैसे भरलेले नाही आहेत तिने.
माझ्या एका पॉलिसीचे मुदत संपल्यावर जे पैसे मला मिळाले ते तिने मला म्हटले तू काय करणार, माझ्या बचत गट आहे, त्या बचत गटात गरीब बायकांना मी पैसे देते. आणि तिने माझ्याकडे 3 लाख रुपये घेतले आणि त्या पैशाचं माझ्या तिने मला एक लिखित दिलेलं आहे त्यामध्ये. आणि तिच्या ती मागणी केली असता ती मला काय करायचं करून घे, मी तिला म्हणतो मी तुझी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करेन, तर म्हणजे ओके ओके तुला काय करायचं कर, मी तुझे पैसे देऊ शकत नाही. आणि त्याप्रमाणे तिने मला ती झिडकारलेलं आहे, त्यामुळे मी तिची आज कंप्लेंट केलेली आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.